रायगड शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन सोहळा उत्साहात संपन्न. रायगड शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन सोहळा खालापूर तालुक्यातील वावशी येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील असंख्य पोल्ट्री योद्धा उपस्थित होते. रायगडमध्ये 2020 साली रायगड शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेची स्थापना झाली. संस्थेच्या माध्यमातून पोल्ट्री धारकांनी आपल्या समस्या शासन दरबारी मांडल्या. शासनाने दखल घेत कुक्कुटपालन व्यवसायाला स्थिरता प्राप्त करून कृषी दर्जा दिला. कृषी दर्जा मिळाल्याने शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. वीज बिल सुविधा, कृषी कर्ज, ग्रामपंचायत करामध्ये सुविधा, सोलर ऊर्जा प्रकल्पाला सबसिडी मिळणार असल्याने व्यवसायात वाढ होणार आहे. यावेळी मॅनेजिंग डायरेक्टर विलास साळवी, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष शरद गोडांबे, महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटक सोनबा गोपाळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नंदकुमार चौधरी, महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा सहसंघटक बाळासाहेब देशमुख, नाशिक जिल्हा संचालक ज्ञानेश्वर माकणे, कोकण विभाग कार्याध्यक्ष संजय बिर्जे, ठाणे जिल्हा संचालक विनोद जाधव, खालापूर जिल्हा संचालक चंद्रहास बांदळ, रायगड जिल्हा संचालक मनोज दासगावकर, कोकण विभाग उपाध्यक्ष दीपक पाटील, जिल्हा संचालक राजेश पाटील, संपर्क प्रमुख सचिन परभणे, मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष मंगेश दळवी, पेण तालुका खजिनदार विनोद बामुगुडे आणि सर्व पोल्ट्री योद्धा उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.